ही वारी आजपर्यंत, कारण एक वडील जे करती तया नाम धर्म ठेविती, तेच येर अनुष्ठिती सामान्य सकळ.
धर्म ठेवी सकळ
या न्यायाप्रमाणे बाबांनी वारी केली म्हणून आपण सगळी मंडळी आज वारी करत हो. आणि ती एकनिष्ठेने वारी केली. काहींची वारी एकनिष्ठ नसते, कधी आपल्या मनावर असते, परंतु काही माणसं आपला प्राण गेला तरी चालेल परंतु वारी सोडणार,
नाही.
अशा पद्धतीची माणसं आज ही समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
चलतैसे वर पडो भारी, नेमा न टळे जैसी पतिव्रता प्राणेश्वरी, विनवी भानु भानुदास अवधारी वा विठोबा.
निर्धार
अशा प्रकारे म्हणजे नेमाने चालणं, नेमाला कुठेही बाधा येता कामा.
नाही.
आता वास्तविक त्यांचं ज्या वर मागच्या वर्षी जाणं झालं त्या वर्षी ते भरपूर आजारी होते, मागेच राहायचे, कुठे झाड मिळेल तिथे झोपायचे, परंतु कोणाला त्यांनी त्रास सांगितला नाही की मला असा असा त्रास होतो. परंतु तंबूमध्ये आल्यानंतर मात्र कोणाचा हात दुखतात, पाय दुखतात, त्यांची सेवा करणं हा त्यांचा धर्म होता. म्हणजे बऱ्याच लोकांची, आम्ही तर सांगायचो की आमचे पाय नका दाबू, परंतु तरी देखील ते सेवाभावाने सगळ्यांची सेवा करायची. अशा प्रकारचा सेवेचा भाव त्यांच्या अंतःकरणामध्ये होता आणि सतत वारी एकनिष्ठतेने करत होते. आम्ही एकाच तंबूत असल्यामुळे आम्हाला बऱ्याच गोष्टीचा अनुभव त्यांचा यायचा. विठ्ठल.